ये we are here.
वल्ली भेळ, सुकी भेळ कुठली पाहिजे? वल्ली.
वल्ली वल्ली वल्ली.
वल्ली का सुकी?
एवढी गारटली की अपूर्व बोलते चला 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 चला, माझ्या हात खूप थंड झाले. गुड मॉर्निंग, पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज व्हँक्युअरमध्ये खूप खूप दिवसांनी ऊन पडलेलं आहे. इथे ऊन म्हणजे सोनं आहे. ऊन बघायलाच मिळत नाही, तर ऊन पडलेलं आहे. आणि आम्ही 10:30ला उठलो. नंतर भुवी आणि अनिकेत लवकर उठलेले होते कारण त्यांना जायचं होतं तायकांदोसाठी. सो उठलो आणि त्याच्यानंतर अचानक एका फ्रेंडचा कॉल आला. तर ती बोलले अरे ऊन छान आहे, याच्यानंतर काही ऊन दिसणार नाही, आपण इथे बाजूला एक लेक आहे तिथे जाऊया. मग आम्ही असं फटाफट एक तासात रेडी झालो सगळे आणि आता आम्ही निघालो आहे. एका लेक आहे ते पाहण्यासाठी निघालो आहे, कारण ऊन छान पडलंय हाच बहाणा आहे बस, आणि भेटणं होतं. तर ती गेली आहे शॉपिंगला, त्यांना लेट होतोय वाटतं तिथे, पण आम्ही आता रेडी झालो आणि आता वाजले 2. सो आता वाजले 2, 4 वाजता अंधार होतो. तर आम्ही आता निघालो आहे, बघू तिथे पोचल्यावर तुम्हाला समजेलच. भुवी आणि का अनेकाने आज गॉगल काढला म्हणजे बघा ऊन येतंय. आमच्या गॉगलच बाहेर नाही निघत कधी. आणि सो आता आम्ही पोचलोय डेस्टिनेशनला इथे. हो हो हो, आता आम्ही कशी एक तासात तयारी केली आहे पटापट आणि सगळं सामान लोड करून घेऊन आलोय. अनिकेत आता सांगतील काय काय आणलंय.
मेन तर स्ट्रोलर घेतलाय, कारण स्ट्रोलर इझी पडतो आम्हाला. सगळं सामान कुठे कॅरी करायचं असेल, चालायचं असेल तर सामान तरी त्यात राहतं. आणि का बसू दे नाही तर नको म्हणून घेतलाय. पण इथे बघून असं वाटत नाही यूज होईल. थोडंसं ट्रेल आहे, सो मे बी जाऊ आम्ही एखादा किलोमीटर वगैरे चालत, तर मग बघू स्ट्रोलर यूज झाला तर यूज करू. आणि आमचे हायकिंग सॉरी कॅम्पिंगचे चेअर्स होते ते सुद्धा टाकले आहेत तिथे. USमध्ये जास्त यूज नाही झाले पण घेऊन आलो आहे. आणि बाकी आणलं आम्ही काहीतरी सामान काहीतरी इथे बनवून खाण्यासाठी आणि थोडेफार स्नॅक्स.
भुवी थांब, जे घरात होतं ते पॅक केलंय.
आणि ते आता बघू. आता फ्रेंड्स येत आहेत आमचे, ऑन the way आहेत, मे बी 5 मिनिट्समध्ये वगैरे पोहोचतील. आणि एकदम क्लोज पार्किंग केली आहे आणि खालीच आहे एक सुंदर लेक.
इथे आहे आमची भुवी, छान रेडी झालेली आहे. कालच नवीन शूज घेतले, ते तिने घातलेले आहेत आणि त्याच्यावर जरा स्वतःला फ्लॉन्ट करते शूजवर. आणि आता अनिकेत आणि आता आमची छोटी बाबू उतरणार आहे. छोट छोट बाबू आमचं उतरणार आहे आता.
बाबू ये, बाबू ये.
आमचा छोटा बाबू उतरतोय आता. <laughs> आणि आमच्या छोटा बाबू उतरलेला आहे. आता अनिकेतला सांगते जरा माझा लुक दाखवा पटकन. सो माझा आजचा लुक असा आहे. आता थंडी असल्यामुळे हे सगळं घालावं लागतं, तर मी छान अशी ही फ्लिक्सची लेगिन्स घातलेली आहे खाली, ज्याने थोडीशी थंडी कमी होईल. आतमध्ये वॉर्मर, त्याच्यावर लेअर, असं लेअरिंग केलेलं आहे. आणि आजचा माझा लुक असा आहे. आणि हे शूज मी गेल्या वर्षी घेतलेले होते बूट्स, पण ते अजून काही वापरले नव्हते. शॉर्टमध्ये खूप छान आहेत पण अनिकेत हे, त्याची खूप मोठी स्टोरी आहे, आपल्याला भेटत नव्हतं ते. सो असा आहे आमचा आजचा तिघींचा लुक. कमॉन, कमी आहे. हा गॉगल लावायचा आहे तिला, वेट. हा तू पण लाव.
ओके, चला आता इथून खाली जायचं आहे. खाली आपल्याला एका लेकला जायचं आहे, त्याचं नाव आहे सेसमेट लेक.
भुवी वेट,
आणि इथून एक चांगलं ट्रेलच आहे. चल
भुवी सरळ
आणि का भुवी गो.
थांब, त्यांना
तर इथून खाली असे त्यांनी स्टेप्स बनवले आहेत. आम्ही कारवरती पार्क केली आहे आणि इथून अजून 2-3 खाली स्टेप्स आहेत आणि मग पुढे तिथे लेक आहे आतमध्ये.
मोठ्याने बोला.
अनिकाला इथून जायला जरा थोडं डिफिकल्ट पडतं आहे, स्टेप्स मोठ्या मोठ्या आहेत. पण I think mostly मला परत वर यावं लागेल, कारण घेतलं नाही स्ट्रोलर आणि काहीच.
<laughs> पण पोचलो आपण.
हो, मी इथून येईन. चल.
ये we are here. Trail केलेला आहे आपण, उन्हासाठी धावते.
कांचू धावते उन्हासाठी, मस्त शायनिंग मारत. स्वेटर नाही घातलंय तिने. अनिका, तू पण स्वेटर नाही घातलंयस.
ये कम ऑन कम ऑन, सूर्य समोरच आहे इथे या.
भुवी, भुवी कुठे आहे?
सूर्य दिसला,
जा सनलाईटमध्ये.
सनलाईटच्या समोर या.
छान असं लेक आहे इथे. आत्ता तर कोणच नाही आहे.
सुंदर लेक, लोक येऊन गेले.
I think mostly सगळेजण येऊन गेले आहेत सकाळीच, पण आम्ही आत्ता जस्ट आलो आहे. थोडा वेळच बसणार आहोत, पण होपफुली एक तास तरी आम्हाला मिळेल इथे.
ए वेळ, ए उभी राहा इथे, उभी राहा, उभी राहा.
मस्त छान छान आणि सुंदर आहे असं लेक. कोणीच नाही आहे.
तो बघ माणूस स्विम करतोय त्याच्या तिकडे, की मगर आहे ती.
आणि कांचनला इथे कोणतरी पाण्यात दिसलं आहे, स्विमिंग करतंय कोणतरी, म्हणते मगर आहे वाटतं तिथे. ती बघ क्रोकोडाईल आलाय
<laughs> ए या फोटो, फोटो आमचा तिघींचा फोटो काढाव
तो बघ, मस्त स्विम करतोय तिथे.
आधी, आधी फोटो. इथे इथे या.
झाले, फोटोला उभी राहिली आहे ती आधीच.
फरताय तुम्ही दोघी ABCD करताय. मुलांना खूप छान वाटतं. खूप दिवसांनी आम्ही अशी फिरायला कुठेतरी अचानक प्लॅन झालेल्यामध्ये आलोय. बीच सारखं वाटतंय. मजा आली तुम्हाला? या Actually ह्यांना कशी ॲलेमध्ये सवय आहे ना बीचवर जायची, तर ह्यांना बीच खूप आवडतं. तर ती आली आहेत लेकवर, पण ते सांगतायत की आम्हाला वाटतंय की बीचवर आल्यासारखं. सुंदर आणि शांत असं लेक आहे, खूप छान. आणि तिथे सूर्य एकदम डोक्यावर आलेला आहे आणि अतिशय छान असं लेक आहे. कायाकिंग वगैरे करायला इथे खूपच छान आहे. हा, it's okay. आमची माणसं आलेली आहेत. किती मोठं सामान, केवढा माणूस आणि किती मोठं सामान घेऊन आलाय. एवढी लेट आली आहे लोक. आम्ही एक तास झाला इथे वाट बघतोय.
तुमच्यासाठी लेट आलो. तुम्हाला पार्किंग मिळत नव्हतं ना म्हणून.
ओ my God. चला. ती कशी दिसतात? चला, आमचे माणसं आलेली आहेत.
धन्यवाद धन्यवाद, thank you very much.
माझा नवरा पण इथे उभा आहे आणि ह्या माझ्या दोन सखी.
<coughs>
अगं, तू इथं काय करते? हो, किती लेट आली, एक तास झाला आम्हाला येऊन.
अवधूत, इथेच बसूया, Bench पुसूया, कारण हे पण आहे माझ्याकडे.
हॅलो. Hello madam.
म्हणजे
थंडी आहे.
खूप कमी तयारीने आलो आहे आणि ते आता क्लिअरली दिसतंय.
नाही.
तरी
मॅट खाली बसायचं मॅटच विसरलो आम्ही. आणि हे काय आणलं?
अरे, आम्ही स्टोरेजमध्ये नाही ठेवतो, तर तिकडे कायम कारमध्ये असायचं त्याच्यात.
हे काय क्रिसमसचं काय घेऊन आली आहे पूर्व? क्रिसमस सेलिब्रेशन चालू झालं आहे वाटतं इथे. भुवी.
हा चल, काय हवं तुला सांग. ते बघ.
तुम्ही तिकडे बघ.
ते पॉप एवढं घेऊ नको सगळं, थांब.
से हाय.
आणि का
गौरव बिझी आहे इकडे. गौरव काय खातोय?
तुम्ही खाऊन आला?
आमच्या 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 हा थांब.
काय नाही खाल्लं.
अरे वा, आणि
काय काढायचं का? सांग. आपले फोटो काढायचे.
फोटो काढून
काढू ना, आधी जाणार ना सूर्य.
अनिकाची मजा. फोटो सेशन करून झालंय आणि इथे आता चाललाय भेळचा प्लॅन.
काय पकडा, ये पकडा.
अवधूत आणि रश्मी बनवत आहे तिथे.
असं सांग ना, तो पण पकडा.
भेळचं सामान सगळं आणलेलं आम्ही
बायका अशा कशा असतात पूर्ण
आणि ते अवधूत आणि रश्मी बनवत आहेत भेळ.
ठेवतो.
मिरची नको टाकू ग.
कमी नाही लावत एवढी मी ना, कारण घे तुला.
हो. आणि अपूर्वा काय करतेस? ते मेकअप करते. आता झाले फोटो काढून.
पण ही छान आहे, लॉंग लास्टिंग आहे खूप. मी एकदाच वापरली.
अनिका आणि भुवी ते खात आहेत योगर्ट. त्यांना खूप आवडतं योगर्ट. त्यांना भेळ काय एवढी आवडत नाही. मे बी भुवी थोडी खाईल. You like?
दान करणार आहे तिला माझे.
तुला भेळ पाहिजे? Not now? Okay.
तिथे
माझे
तो वेळ.
काय आहे? तिकडे कोण ते दिसतात मुलं?
खालचं नाही निघत खालचं.
बस मिरच्या मिरच्या नाही घेतल्या.
ते ना तुम्ही वल्ली भेळ, सुक्की भेळ कुठली पाहिजे?
नाही घेतल्या.
वल्ली वल्ली का सुक्की?
वल्ली वल्ली वल्ली.
वल्ली.
अगं आम्ही आलो ना तेव्हा खूप लोक होते इथे, मुलं पण
हे भांडण नाही.
तुझा हे लाव रिसिवर.
होते खेळत वगैरे.
झालेली आहे फटाफट भेळ, फटाफट रेडी झालेली आहे आणि कांचनने ऑलरेडी घेतली आहे.
तेवढे एवढे मेहनत म्हणजे झालीच होती. आणि इकडे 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 वेगळं चालू आहे.
मस्त आहे. I think चायनीज नाही आहे रे, चायनीज नाही, फोकच आहेत.
Chinese भेळ आहे का ही? मग फोर्कने का खातो आपण?
स्पून सगळे संपलेले,
अरे संपले संपले.
चायनीज भेळ.
दोनच स्पून होते ते आता भुवी आणि अनिकाने घेतले आहेत आणि आता आम्ही फोकनेच खाणार आहोत भेळ.
वाढ मी देते तुला. ए बबल.
आपल्याकडे काय काय ठेवावं लागतं गाडीत वगैरे वगैरे.
तर आता मगाशी जो आम्ही बघत होतो एक कोणतरी स्विमिंग करत होता, तो पूर्ण लेक आता स्विम करत इथे पोचलाय.
मला हे कळलं तिकडं थंडीत तो भाऊ.
तर आता अवधूत आणि रश्मीने इथे भेळ बनवलेली आहे. 2 मिनिटात आमची भेळ रेडी झालेली आहे.
मस्त भेळ.
छान झाली आहे भेळ, मस्त आहे ना?
मस्त आले ना. आणि अजून काय काय इथे आणलंय, पॉपकॉर्न आणले आहेत,
ही बरी पडते,
पॉपकॉर्न, चिटूज आणि
पॉपकॉर्न, चिटोज, अजून काय आहे, मूग डाळ, कोक.
काय करायचंच नाही आपल्याला.
ओके, इथे झालेलं आहे उद्घाटन. पॉपकॉर्न खाली पडले आहेत.
जाताना उघडून जायचा.
मुलांसाठी चिटोज पण आणले आहेत. आणि आता मस्तपैकी पार्टी हो रही है इधर.
एन्जॉय.
ॲक्च्युली थंडी खूप जास्त वाढली, तर त्याच्यामुळे आता इथे आम्ही निघतो इथून, आवरायला घेतोय सगळं.
हो, तसं पण जास्त वेळ होणारच नव्हतं इथे.
हा, कारण आम्ही एकदम
भुवी केअरफुल, थोडं तिकडे घेऊन जाते.
बाबा लेकर उठता
सगळे मस्त थंडावले तिथे, निघायची छान घाई करतायत.
थांब रश्मी, राहू दे, थांब. टिशू टिशू
एवढं एवढं चालतं, एवढं नाही खाणार आहे.
त्या टिश्यू पेपर नाही घे नाही तर
ह्याने करू का?
आणि इथे सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट असते की क्लिनिंग. सगळं झाल्यावर आपण सगळं क्लीन करावंच लागतं. इंडियात असताना ही सेम लोक काहीच करत नाहीत. Thank you.
अगं ह्या खुर्च्या आहेत ना, आम्ही आता यायच्या आदल्या महिन्यात घेतल्यात, एक मोठ्या कॅम्प
नाही, चांगली डील आहे ही. अहो, $10ला आहे त्या.
चला, अशा प्रकारे छोटीशी ट्रिप आमची इथे संपलेली आहे.
वॉलमार्टला चेअर. हो, आम्हाला पण पहिलं.
10 मागे सगळे चेअर हे.
हम हे हातात दे, तुला जे सेटल करायचं आधी ते.
हो हो, ते लास्टला टाक मागे.
आम्ही आलोय रश्मीच्या घरी आणि बाहेर खूप थंड होतं.
नाही नाही बस.
हो रे,
अपूर्वा एवढी गारटली की अपूर्वा बोलते चला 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 चला, माझ्या हात खूप थंड झाले.
हे काढून टाका मग खाली.
राईट you here?
हे ठेव टाकून
तू कधी आली?
सो आता आम्ही अपूर्वाच्या घरी आलोय आणि आम्ही खूप डान्स बिन्स केला.
इसको निकाल दे.
परत सांगते मी, अपूर्वाच्या नाही, रश्मीच्या.
सो आता आम्ही रश्मीच्या घरी आलोय आणि गौरवने सांगितलं की चहा बनव, म्हणून आता चहा
चहा बनवते का रश्मी बनवते का अपूर्वा बनवते?
रश्मी चहा बनवते बिचारी. आम्ही अर्ध अर्ध टाकून आलोय आत.
आता अवधूतने व्यवस्थित घालून दिलंय आम्हाला
अंथरूण.
आता जेवायला बसेल.
बसायला अंथरूण.
एवढं डिटेलिंग,
हा
मेजवानी सुरू होणार आहे लवकरच.
एवढं डिटेलिंग.
हो
चहाचं कसं बनवणार आहे चहा?
हो, चला माहोल बनवलाय आता. आणि घराच्या मालकीनबाई बाहेर आल्या आता.
ते राहिलं आपण ते
डान्सिंग चालवली आहे.
करू काय ती लाईट आहे.
माहोल बनवलाय ह्यांनी मस्तपैकी डान्सचा. चला आता इथेच क्रिसमस पार्टी करूया आपण.
आणि न्यू इयर पार्टी.
अगं ते हा आता इथे बसले आहेत, मस्त माहोल केलेला आहे,
जेवायला बसतो.
प्लेट काढून दे ना.
माहोल.
माहोल केलेला आहे, मोहोल नाही सॉरी, माहोल केलेला आहे अवधूतने.
अर्धा
अवधूत रश्मीने, रश्मीचं घर सेटच असतं नेहमीच. माहोल केलेला आहे इथे. आणि गौरव साहेब खाली बसलेले आहेत जेवायला.
आम्ही वाट पाहतोय जेवणाची, गरम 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 पाहतोय.
आणि अपूर्वा मावशीच्या मांडीवर माझ्या दोन्ही कन्या बसलेल्या आहेत तिकडे. छान वाटतंय पण ना, असं लाईट लावली आहे ते आता.
Yes, there are sitting two reindeers, two small reindeers.
आणि yes, आणि घराच्या मालकीनबाई इथे चहा बनवत आहेत. रश्मी काय बनवतेस?
आल्याचा चहा.
आल्याचा चहा बनवते ती छानपैकी इथे. तर उकळायला पाहिजे.
उकळत.
हो आलेले आहेत, ते पण खाली बसले आहेत. जेवायला बसलात का अनिकेत मांडी पिंडी घालून?
हो. अहो, मग आता काय पाय कसे, पाय सोडले तर थंडी वाजला तिकडे.
सो आता अजून थोडा माहोल बनलाय. दिवाळीचा लँटन पण लागलेला आहे. पण छान वाटतो, पण तो खूप युनिक वाटतो एकदम.
सगळं घरांचं टूर देते का तिथे?
बाबा
Wow!
हो Hello Avadhoot, जरा बाजूला हो.
Diamond. Okay, two hands.
रश्मीने इथे समोसे मांडलेले आहेत.
This
fresh समोसे बनवते.
आत्ताच कढईत आणले.
<laughs>
तेल टपकतंय.
You show me.
Avadhoot काय गाणी शोधतोय?
तेल तेल Tissue paper दे ग.
Diamond.
हो.
तर आम्ही आता घरी आलो, 8:30 वाजले घरी यायला. ते फ्रेंडच्या घरी गेलो आणि मग गप्पा गोष्टी करत बसलो, तर लेट झालं. आणि आता जेवण सगळं बनवायचं आहे. तर वरण लावला इथे, वरण आहे, भात लावला, वरण झालेलं आहे हे बघा, आणि राईस लावलाय. आणि आता भाकरीचं इथे पीठ तयार करते. मुलं वरण भात खातील आणि घेतला आणि मला भाकरी आणि ऑमलेट करेन, कारण खूप लेट झालंय आणि बाहेरनं आम्हाला घ्यायचं नव्हतं, कारण हल्ली बाहेरचं खाणं खूप होतं. कुठे आत्ताच्या ब्लॅक फ्रायडेच्या ह्याच्या शॉपिंगला वगैरे गेलं तर लेट व्हायचं, मग 2 दिवस कंटिन्यू बाहेरचं खाल्लं गेलं. त्याच्यामुळे म्हटलं अनिकेतला, अनिकेत सांगत होते काहीतरी घेऊया, पण मी म्हटलं नको, आपण घरातच बनवू, जाऊन लेट झालं तरी चालेल, कारण कंटिन्यू 2 दिवस बाहेरचं खाल्ल्यामुळे आज जमणार नव्हतं बाहेरचं खाणं. सो आता बनवते इथे. भाकरीचं पीठ झालंय, वरण भात झालाय, ऑमलेट फक्त काढायचं आहे. मुलांचं जेवण रेडी झालेलं आहे. तर अशा पटकन जेवण आता करून घेते. छान दिवस गेला. एकदम अचानक प्लॅन झाला आमचा. अचानक म्हणजे एकदमच अचानक. आम्ही झोपून उठलेलो, ती लोक आपल्या शॉपिंग करायला जात होती आणि त्यांनी कॉल केला की नाही चला आपण जाऊया. एका फ्रेंडने कॉल केला की ते इथे लेक आहे जाऊया. मग आम्ही कशी लगेच तयार झालो आणि 1 तासात आम्ही गेलो पण तिथे. आणि 4 वाजताच बंद होतं. आम्हाला काही तिथे जास्त वेळ टाइम स्पेंड करायला भेटला नाही, पण ठीक आहे, ॲटलिस्ट आम्ही थोडा वेळ तरी बाहेर, कारण खूप दिवस झाले आम्हाला बाहेर जाऊन कुठे गेलोच नाही आहे. गेलो तर कुठे जेवायला किंवा असंच भेटणं होतं, पण बाहेर फिरायला इव्हन विस्लरला गेलो, त्याच्यानंतर आम्ही आज गेलो, कारण इथे चान्सच नाही आहे पाऊस असल्यामुळे. LA तरी आम्ही एक विकेंड सोडून कुठे ना कुठे जवळ जरी जायचो, इथे नाही होत असं. तर असं कुठेतरी बाहेर जाऊन आल्यानंतर थोडं छान वाटतं, रिलॅक्स वाटतं, स्ट्रेस रिलीफ वाटतं. उद्यापासून पुन्हा बॅक टू रुटीन यायचंच आहे. शाळा आणि त्याचं ऑफिस, माझी कामं ते सुरूच होणार आहे. घरात पण सगळा पसारा आहे, कारण आम्ही 3 दिवस सकाळी उठतोय बाहेर जातोय, ती बाहेर सकाळी उठतोय शॉपिंगसाठी बाहेर जातोय, तर घरात सगळा पसारा आहे. आणि आता ते सगळं आवरायचं आहे. पहिलं जेवण करतो आणि त्याच्यानंतर मी ते सगळं आवरेन, नाही तर मला झोप नाही लागणार. तर अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ पण मी ते एंड करते आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Kokan family in USA चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.